महाराष्ट्राच्या राजकारणातील शकुनी मामा, व्यभिचारी, भ्रष्टाचारी sanjay raut यांचं narkatil swrg या पुस्तकाचं आम्ही गेले पंधरा दिवस झालं कौतुक बघतोय. कौतुक कशासाठी? sanjay raut काय स्वातंत्र्य सैनिक आहेत का? sanjay raut काय गोरगरिबांच्या एखाद्या हक्कासाठी जेलमध्ये गेलेत का? भ्रष्टाचारी माणूस सकाळी उठायचं आणि भुकत राहायचं, आणि हे भुकत असताना काय पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणाची वाट या शकुनी मामाने लावलेली आहे. आणखी त्या पुस्तकाचं कौतुक, ना narkatil swrg, narkatil swrg आम्ही पंधरा दिवस झाला ऐकतोय. हिंदुत्व बाळासाहेबांच्या, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या विचारानं लावलेलं शिवसेनेचं हिंदुत्वाचं रोपटं हे त्यांना नष्ट करून नवाब म्हणून त्याचा उल्लेख व्हायला लागल्यानंतर आमच्या सातारा जिल्ह्याचे भूमिपुत्र माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी ते रोपटं वाचवण्याचा प्रयत्न केला, हिंदुत्व जागृत ठेवण्याचा प्रयत्न केला. आणि ते करत असताना आमच्या भूमिपुत्राच्या, आमच्या उपमुख्यमंत्र्यांच्या लाडकी बहिणांच्या भावाच्या पाक अगदी वडिलांपर्यंत तुम्ही जाता, sanjay raut या सातारा जिल्ह्यातील शिवसेनेची तुमची गाठ राहील इथून पुढं. इथून पुढच्या काळामध्ये सातारमध्ये पाऊल ठेवणं तुम्हाला सोपं पडून देणार नाही, एवढंच सांगतो. ज्या पद्धतीने आम्ही आता निषेध व्यक्त करून त्यांच्या कप काप कपटी विचाराची होळी आम्ही आज केलेली आहे, त्या होळीला साक्ष ठेवून सांगतो की sanjay raut यांना सातारमध्ये आल्यानंतर धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. ते जर आमच्या उपमुख्यमंत्र्यांच्या वडिलांपर्यंत त्यांचा बाप जर काढत असतील तर आम्ही पण त्यांचे कार्यकर्ते आहोत, शिवसेनेचे कार्यकर्ते आहोत, बाळासाहेबांच्या विचाराचे हिंदुत्वाने पेटलेले कार्यकर्ते आहोत. ओढून ओढून आम्ही सांगतोय की आम्ही हिंदुत्वाचा विचार घेऊन चाललेलो आहे. सर्वजण आमचे सगळे पक्षातील नेते, उपनेते, आमदार, खासदार हे सांगतात आहेत की आम्ही हिंदुत्वाचा विचार वाचवला आणि त्यासाठी आम्ही हे झालेलो आहे. sanjay raut हा सुपारी बहादर किलर आहे. ह्या महाराष्ट्रातल्या राजकारणाची जेव्हापासून त्या माणसाची एंट्री झालेली आहे तेव्हापासून सुपारी घेऊन तो पक्षाची वाट लावतोय. आणि उद्धव साहेबांना सुद्धा ह्या गोष्टी लक्षात येत नाहीत की त्यांना किती वाट लावलेली आहे. एक काळ येईल की उद्धव साहेबांना पण त्या गोष्टीचा पश्चाताप होईल. आता चाललंय तसं ठीक आहे, कोणाच्या मांडीव, काँग्रेसच्या मांडीव जाऊन बसायचं का शरद पवारांच्या मांडीव जाऊन बसायचं हे त्यांनी ठरवायचं आहे. पण ह्या महाराष्ट्राच्या शकुनी मामाला सातारा जिल्हा आम्ही सोपा होऊन देणार नाही.